ना हुंडा तिंबायचा आहे ना चाचणी बनवायची आहे. सांगितले ते घटक घ्या आणि लगेचच शंकरपाळी बनवायला घ्या. जगातली सर्वात सोपी शंकरपाळ्याची रेसिपी ही फक्त आणि फक्त आपल्या चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. शंभर टक्के खुसखुशीत असणारी, खूप सारे लेयर्स पडणारी, सहज सोपी पटकन होणारी शंकरपाळ्याची रेसिपी तुम्हाला दिलेली आहे. बिनधास्त बनवायला घ्या, डोळे झाकून बनवायला घ्या. हवं तर तुम्ही अनसबस्क्राईब करा चॅनलला. एवढी जर खात्री देत असेल तर नक्कीच ही रेसिपी तितकी सहज सोपी आहे आणि खात्रीशीर आहे. पण त्यासाठी आत्ता मात्र तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायला लागेल आणि मला खात्री आहे की तुम्हाला अनसबस्क्राईब करायची गरज नाही पडणार. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात, पण तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. लागणारे साहित्य बघूयात. टोटल पाच वाटी मैदा लागणार आहे, पण आता फक्त चार वाटीच मैदा घ्यायचा आहे व उरलेली एक वाटी पुढे वापरणार आहोत. मैदा वाटीत भरताना टॅप करून भरायचंय, म्हणजे आपटून आपटून भरून घ्यायचं, म्हणजे परफेक्ट प्रमाण येऊन जाईल. मैदा चाळून घ्यायचा आहे एकदा आणि त्यात चिमूटभर मीठ घालायचंय. गोडाच्या पदार्थाला चिमूटभर मीठ घातले की त्याची चव ही बॅलन्स करते. मिक्स करून घेऊयात. तुम्हाला माहिती आहे मागचे तीन वर्ष या सोप्या पद्धतीने मी ही रेसिपी बनवत आहे, दाखवत आहे. मागच्या दोन्ही रेसिपीला तुम्ही भरभरून प्रतिसाद दिलेला आहे आणि माझी नेहमीच परफेक्ट सोप्या रेसिपी दाखवण्यासाठी धडपड असते आणि यावेळेस तर मागच्या दोन्हीपेक्षाही सोपं करून दाखवलेलं आहे. ते म्हणजे पीठ भिजवण्यासाठी लागणारं मिश्रण. एक वाटी साखर घेतलेली आहे, त्यामध्ये एक वाटी पाणी टाकायचंय. साखरेचं प्रमाण परफेक्ट दिले आहे, त्यापेक्षा जास्त गरज नाही. आणि एक वाटीला थोडंसं कमी हे तूप वितळून घेतलेलं आहे. आहे की नाही सोपं? एक वाटी साखर, एक वाटी तूप, एक वाटी पाणी, that's it. आणि कोणतीही वाटी घ्या, पेला घ्या, भांड घ्या, काहीही प्रॉब्लेम नाही, पण तेच प्रमाण शेवटपर्यंत ठेवा. आता साखर विरघळेल इतपत मिक्स करून घ्यायचंय. बघा ना किती सोपं आहे. चार वाटी मैदा घेतलाय, त्यात हे मिश्रण टाकून दिलंय, संपलं काम. कारण मैद्यामध्ये जेव्हा हे मिश्रण मिक्स करतो तेव्हा तिंबायचं नाहीये, फक्त मिक्स करायचंय. आता हे मिश्रण तुम्हाला पातळ वाटत असेल पण घाबरू नका, हीच तर आपली खासियत आहे. उगाचच बायका घट्ट उंडा तिंबत राहतात, मग शंकरपाळी कडक होतात, लाटायलाही अवघड जातं. हे सगळं टाळण्यासाठी ही सोपी पद्धत आहे. आता आपण एक वाटी जो राहिलेला मैदा आहे तो आत्ता मिक्स करणार आहोत. तुम्हाला इथे तिंबायचं नाहीये, फक्त गोळा जमवत जायचंय, जवळ जवळ घेऊन जायचं, तेव्हाच खूप सारे लेयर्स पडतात आणि परफेक्ट शंकरपाळीची रेसिपी होते. खूप सारे लेयर्स पडतात, विश्वास ठेवा. तळताना लिटरली एवढे खुसखुशीत असतात, एवढे चौपट फुलतात ते की त्याचे बरोबर दोन मधून भाग होतात.
तर गोळा जमवून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये बघा, फक्त पीठ मध्ये मध्ये करत मी गोळा जमवतेय आणि उंडा आपला एकदम सॉफ्ट असणार आहे. पोळीसाठी ही पोळी लाटताना जसा उंडा सॉफ्ट असतो ना तसाच सॉफ्ट असणार आहे, रादर त्याहूनही अजून सॉफ्ट असेल, त्यामुळे लाटायला खूप सोपं जातं. वीस ते पंचवीस मिनिटं याला रेस्ट व्हायला ठेवून देऊयात. वीस पंचवीस मिनिटानंतर आता आपण लाटायला घेणार आहोत. तर जेवढी पोळी आपण लाटणार आहोत तेवढाच उंडा घ्यायचा आहे. तर आता जो उंडा आपला तयार झालेला आहे त्याचे चार भाग करून घेतलेले आहेत, बाकीचे तीन भाग झाकून ठेवलेला आहे आणि एक भाग आत्ता घेतलेला आहे. आता अजून एक ट्रिक सांगते, म्हणजे जेव्हा जसं जसं आपण एक्सप्लोअर करतो ना तसं तसं नवीन शिकत जातो, तसंच माझ्या बाबतीत झालंय. आता या गोळ्याकडे बघा, मस्त हलका फुलका छान झालेला आहे, जाळी आहे, पण लेयर्स असे छान एकावर एक त्याचे पापुद्रे दिसण्यासाठी काय करायचंय, अगदी चिमूटभर दोन चिमूटभर मैदा टाकायचा आहे आणि त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता बघा मगापेक्षा जास्त लेयर्स या उंड्यामध्ये दिसत आहेत आणि जसं दाखवते ना तसंच तुम्ही त्याला मोडत चला आणि जस्ट पोळी लाटता येईल तितपतच आपल्याला त्याला गोल करून घ्यायचंय आहे. तसाच ओबडधोबड ठेवूनच आपल्याला तो गोळा बनवायचा आहे, त्याला फार सॉफ्ट करू नका, कारण हे ओबडधोबड जे दिसते तेच तर लेयर्स आहेत. आणि मग याची पोळी लाटून घेऊयात. फार काही अवघड नाही आहे, सहज पद्धतीनं या गोष्टी मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. पोळी लाटल्यानंतर काय करायचंय, व्हिडिओमध्ये दिसतंय त्या पद्धतीनं आपण फोल्ड करणार आहोत. दोन पद्धती दाखवलेल्या आहेत, दोन्ही पद्धतीनं तेवढेच लेयर्स चांगले पडतात. आता व्हिडिओमध्ये जे दिसतं ती एक पद्धत आणि अजून एक पुढे एक दाखवलेली आहे ती एक पद्धत. तुम्हाला जी सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही शंकरपाळे चौकोनी काप बनवू शकता. आता हा जो चौकोनी गोळा केलेला आहे तो लाटताना आलटून पालटून घ्यायचा, म्हणजे वरची बाजू खाली, खालची बाजू वर असं करत, म्हणजे काय लाटायला सोपं जातं. आणि जेव्हा पोळी लाटतो तेव्हा एकदा सबंध लाटू नका, त्याला वर उचलत जा, म्हणजे एकदा वर उचलायचं परत तेच चौकोनी करून घ्यायचं, जेणेकरून एकसारखे समान लाटल्या जाते आणि पटकन होऊन जातं. तर साईडचं जे ओबडधोबड पार्ट आहे तो काढून घ्यायचा आहे, तेव्हाच शंकरपाळीचा शेप परफेक्ट चौकोनी येऊन जातो. आणि जेवढ्या आकाराची तुम्हाला आहे चौकोनी तेवढे घेऊन बघा. तर कितपत जाड बनवायची आहे पोळी, व्हिडिओमध्ये दिसतात तेवढी बनवा आणि मेजरमेंटनुसार सांगायचं असेल तर दोन एम एम ची जाडी बनवायची आहे. फार अवघड नाही, व्हिडिओमध्ये बघून तुम्हाला अंदाज आलेलाच असेल. आता तेलाचं टेम्परेचर खूप महत्त्वाचं ठरतं. जेव्हा आपण थोडासा तुकडा तेलामध्ये टाकतो तेव्हा तो लगेच वर नाही आला पाहिजे आणि जेव्हा टाकतो त्याला हलकेसे बबल्स म्हणजे बुडबुडे आले की समजायचं तेलाचं परफेक्ट प्रमाण झाले. कडकडीत गरम तेल करायचं नाही, हे महत्त्वाचं लक्षात ठेवायचं आहे, नाहीतर वरतून तळले जातील, मधून तसेच कच्चे राहतील आणि मग शंकरपाळे बिघडू शकतात.
तर या परफेक्ट तेलाच्या टेम्परेचरमध्ये आपण शंकरपाळीचे हे काप टाकणार आहोत. तसंच ठेवायचं आहे एक चाळीस पन्नास सेकंद, काहीच करायचं नाहीये. आणि चमचा घेऊन चमच्याच्या साह्याने आपल्याला त्याला हलवायचं आहे, म्हणजे ते फुटणार नाहीत, व्यवस्थित तळले जातील. ते तळेपर्यंत तुम्ही दुसरी पोळी लाटू शकता. एकदा सगळे शंकरपाळे बनवायचे नाहीयेत, तेवढे तळून होईपर्यंत दुसरा आपण बनवू शकतो. तर पोळी लाटलेली आहे, त्याला सरळ रोल केलेला आहे आणि आपल्याला लाटून घ्यायचा आहे. जर एवढा मोठा रोल लाटणं अवघड जात असेल तर त्याचे दोन भाग करा आणि मग रोल करा, म्हणजे सोपं जाईल. ही या पद्धतीने सुद्धा शंकरपाळीला खूप सारे लेयर्स पडतात. तुम्हाला जी सोपी वाटेल त्या पद्धतीने करू शकता. पण एवढंच की साईडचे जे ओबड दोबड झालेलं असतात तेवढं मात्र तुम्हाला काढायला लागले परफेक्ट चौकोनी शेपसाठी. आणि त्याचे काप करून घ्या. माझ्या मते आता दोन्ही पद्धती तुम्हाला समजलेल्या असतील. मंद आचेवरती तळून घ्यायचं आहे. टाकताना तर मंद आच ठेवायचीच आहे आणि जेव्हा तळत आलेत असं वाटते तर थोडीशी हलकीशी मध्यम ते मंद याच्यामध्ये थोडी स्पीड असेल तेवढी वाढवून घ्यायची आहे. बऱ्याच बायकांचा प्रश्न असतो की जर मोहन नाही घातलं, म्हणजे तुपाचं मोहन नाही घातलं तर चालेल का? तर मी म्हणते नाही, अजिबात चालणार नाही. कारण जर हे तूप आत्ता जर तुम्ही वाचवलं तर शंकरपाळी तळताना खूप तेल लागेल, शंकरपाळी खूप तेल पितील, त्यानंतर ते कडक होतील, बिस्किटासारखे खुसखुशीत होणार नाही. म्हणून आत्ता तूप टाकल्यानंतर तळण्यासाठी तेल कमी लागेल. आत्ताच बघा किती सारे लेयर्स पडलेले आहेत. अशी परफेक्ट अचूक शंकरपाळ्याची रेसिपी दिली आहे. त्याचप्रमाणे बाजरीची चकली, ज्वारीच्या पिठाची चकली, चिरोटे नवीन पद्धतीचे, सोप्या पद्धतीने हे सगळ्या मी रेसिपी दाखवलेल्या आहेत. तुम्ही पाहिल्या नसतील तर नक्की बघून घ्या आणि या दिवाळीला परफेक्ट सगळं बनवा. रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन रेसिपी सकट. धन्यवाद.